कविराज भूषण यांनी औरंगजेबाचे मांडलिक असलेले सरदार, मनसबदार, राजे यांचे वेगवेगळ्या प्रकारे वर्णन केले आहे. एवढेच नव्हे तर त्यांना वेगवेगळ्या फुलांची उपमा त्यांनी दिलेली आहे. ते म्हणतायत, कुरम कमल कमधुज हे कदम फुल, गौर हे गुलाब राना केतकी बिराज है, पौंढरी पवार जुही साहत हे चंदावत, सरस बुंदेले सो चमेली साजबाज है, भूषण भनत मुचकुंद बड गुजर है, बदेले बसंत सब कुसुम समाज है, लेई सत येतनी बैठी न सकत है, अली नवरंगजेब चंपा शिवराज है, चंपा शिवराज है. छत्रपती शिवाजी महाराजांकडनं तू कधीही कर गोळा करू शकत नाहीस, कारण ते चंपा चंपक पुष्पाप्रमाणे आहेत. याचं वर्णन करताना कविराज भूषणांनी या काव्याची निर्मिती केलेली आहे. काव्य बघा कसे आहे, कसे पुन्हा म्हणायचे. करम कमल कमधुज हे कदम फुल, गौर हे गुलाब राना केतकी बिराज है, पौंढरी पवार जुही सोहत हे चंदावत, सरस बुंदेले सो चमेली साजबाज है, भूषण भनत मुचकुंद बड गुजर है, बदेले बसंत सब कुसुम समाज है, लेई रस येतनी को बैठी न सकत है, अली नवरंगजेब चंपा शिवराज है, चंपा शिवराज है, लेई रस येतीने को बैठी न सकत है, अली नवरंगजेब चंपा शिवराज है, चंपा शिवराज है. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.